मध्ये बारा तारखेपासून इथल्या पालकांनी सगळ्यांनी मिळून विद्यार्थ्यांना शाळेमध्ये पाठवण्याचा निर्णय न पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की इथं मुख्याध्यापकाची जागा जवळपास दोन हजार एकोणीसपासून रिक्त आहे आणि शिक्षकाची जागा एक रिक्त आहे. गणित म्हणजे गणित आणि विज्ञानाचे शिक्षण इथं शिक्षक इथं नाही. आणि हा प्रकार अनेक वेळा इथल्या लोकांनी निवेदनं दिलेली आहेत, परंतु शिक्षणाधिकारी मॅडम असेल, बी ओ मॅ बी ओ असतील, त्यांनी कसल्याही प्रकारची कारवाई केली नाही. ज्यावेळेस बारा तारखेपासून हे आंदोलन सुरू झालं, मी बारा तारखेला स्वतः बी ओंना बोललो, बी डी ओंना बोललो आणि शिक्षणाधिकारी मॅडमला बोललो. त्यांनी मला सांगितलं की आम्ही लवकरात लवकर शिक्षक देण्याची व्यवस्था करू. त्यांनी इथं बाजूच्या गावचे दोन शिक्षक इथं तात्पुरत्या स्वरूपात देण्याचा प्रश्न म्हणजे प्रयत्न केला, परंतु तिथल्या लोकांनी आंदोलन आम्ही करू, आम आम्हाला ते शिक्षक आमचे कमी करून इकडे देत आहे अशा प्रकारची भूमिका घेतली. आणि हा काही फक्त खलंग्री गावचा विषय नाही, जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये, समजा मराठी शाळांमध्ये, जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षक कमी आहेत. एका एका वर्गामध्ये दोन दोन तीन तीन वर्गाचे विद्यार्थी बसवले जातात. शिक्षकांना म्हणजे अपुऱ्या शिक्षकांमुळं पूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. याकडं इथल्या शिक्षणाधिकारी मॅडमचं कसल्याही प्रकारचं लक्ष नाही. आणि उलट इथं विद्या पालकांनी आंदोलनाची भूमिका घेतल्यानंतर बी डी ओच्या फोनवरून स्पीकर ऑन होतं, त्यांना माहिती नव्हतं बहुतेक, पालकांना धमकी देण्याचा प्रकार झाला. फोर्स आणील मी, मधी टाकील सगळ्यांना, विद्यार्थ्यांना मी बघून घेईल, म्हणजे अशा प्रकारची धमकी या मॅडमने दिली आहे. मला वाटतं तिच्या डोक्यावर बहुतेक परिणाम झालेला असावा. असं कोणी करू शकत नाही. विद्यार्थ्याचं नुकसान व्हायला चार पाच वर्षापासून लोक तक्रार करतायत, त्याच्यावर कारवाई करणं लांब राहिलं. उलट पालकांना जर धमकी देण्याचे प्रकार होत असतील ती शिक्षणाधिकारी मॅडमकडून, तर हे अतिशय चुकीचं आहे, निंदनीय आहे. इथं शाळेच्या पाठीमागं पूर्ण ते खसून गेलेलं आहे, कधीही ही बाजूची रूम पडू शकते अशा प्रकारची अवस्था आहे. त्याच्या संदर्भात लोक निवेदन देत आहेत, परंतु शिक्षणाधिकारी मॅडम असेल, बी ओ असतील, या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. माळींसारखी दुर्घटना जर घडली तर त्याच्यानंतर हे लक्ष देणार आहेत का? आणि म्हणून मला असं वाटतंय की या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. मी उद्या शिक्षण अधिकारी मॅडमच्या दालनात जाऊन ठिय्या आंदोलनाला बसणार आहे. जोपर्यंत इथं विद्यार्थी देणार नाहीत त्यांच्या दालनातून मी उठणार नाही, म्हणजे आपले शिक्षक जोपर्यंत देण्यात येणार नाहीत तोपर्यंत मी त्यांच्या दालनातून उठणार नाही, अशी माझी भूमिका आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. पंधरा ऑगस्ट दिवशी सुद्धा खरं तर त्यांनी सामोपचारानं लगेचच ब म्हणजे इथं शिक्षक पाठवण्याची भूमिका घ्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी ती भूमिका न घेतल्यामुळं आज इथं पंधरा ऑगस्टच्या दिवशी सुद्धा विद्यार्थी आणि पालकांनी इथं शाळेत आले नाहीत. बगर विद्यार्थ्याचं ध्वजारोहण महाराष्ट्रात पहिली घटना आहे, बगर विद्यार्थ्याचं ध्वजारोहण या ठिकाणी झालेलं आहे, परंतु त्यांना त्याचं काही देणं घेणं आहे असं वाटत नाही. आणि आता इथून पुढच्या काळात सुद्धा आताच इथं गावकऱ्याशी संवाद साधत असताना गावकऱ्यांनी सांगितलं आहे, इथं सगळेजण विद्यार्थीसुद्धा जोपर्यंत इथं शिक्षक येणार नाही तोपर्यंत विद्यार्थीही शाळेत येणार नाहीत आणि संपूर्ण पालक या ठिकाणी साखळी उपोषणाला बसणार आहेत. आणि तो त्वरित या सगळ्या बाबीची गंभीर बाब आहे, याची शासनानं, प्रशासनानं, शिक्षणाधिकाऱ्यांनी नोंद घेतली पाहिजे आणि या पालकांना, विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे.
म्हणजे असे सगळे प्रकार होत असताना राज्याला शिक्षण मंत्री आहे का नाही? जर समजा प- चार पाच वर्षापासून मुख्याध्यापकाचं एका शाळेत पद रिक्त आहे किंवा गणित आणि विज्ञानच्या शिक्षकाचं पद रिक्त आहे आणि जर समजा अशी परिस्थिती असताना जर शिक्षण मंत्री किंवा शिक्षण विभाग लक्ष देत अस- नसेल तर शिक्षण अधिकारी आपले ब- शिक्षण मंत्री या राज्याला आहेत का नाही? अशा प्रकारची परिस्थिती इथं आम्हाला दिसते आणि म्हणून या सर्वांनी लक्ष द्यावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यावं आणि या शाळेचाच नाही तर स जिल्ह्यातल्या सगळ्या शाळेंचा, ज्या ज्या शाळेमध्ये अशी परिस्थिती आहे त्या शाळेंचा प्रश्न सोडवावा.